मराठवाडा स्पेशल उंबरहंडी तुम्ही कधीच खाल्ली नसेल. चला तर बनवूयात. सगळ्यात आधी मी थोडे धने घेतलेले आहेत, थोडी कोथिंबीर, आलं, लसूण, दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तर एका कढईमध्ये सगळ्यात आधी मी खोबरं भाजून घेणार आहे. थोडंसं लाल होईपर्यंत खोबरं भाजून घ्यायचं आहे. थोडंसं तेलही घालायचे आहे. मी लोखंडाची कढई घेतल्या कारणाने ती लगेच तापते. त्यानंतर थोडे धने घेतलेले आहे. त्यानंतर थोडी हवरी भाजून घ्यायची आहे. हवरी लगेच लगेच भाजली जाते. त्यानंतर दोन ते तीन कांदे घेतलेले आहेत. त्या कांद्यातच मी एक ते दोन हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत. कांदा तेलावरती चांगला लाल होईपर्यंत परतायचा आहे. कांद्यामध्ये थोडं मीठही घालायचं आहे. मिठाने काय होणार आहे, कांदा लगेच लाल होणार आहे. अशा प्रकारे कांदा भाजून घ्यायचा आहे. त्यानंतर कांद्यातच मी लसूण घातलेला आहे, आलंही घातलेलं आहे. त्यानंतर कोथिंबीर घातलेली आहे. कोथिंबीर जरा जास्तच घालायची आहे. कोथिंबीरीने काय होणार आहे, आपल्या उंबरहंडीच्या रश्श्याला छान असा कलर येणार आहे. तर हे मी थंड होण्यासाठी ठेवणार आहे. तर एका बाउलमध्ये मी थोडंसं म्हणजे एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. त्यात एक चमचा हळद, मीठ, लाल तिखट, थोडं धना पावडर, थोडंसं तेलही घातलेलं आहे आणि या प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर थोडंसं पाणी घालून असं घट्टसर गोळा त्याचा तयार करायचा आहे. त्यानंतर या गोळ्याचे मी छोटे छोटे रो वड्या तयार करणार आहे. ज्या पद्धतीने सगळ्या करून घेणार आहे. त्यानंतर मी थोडा शेंगदाण्याचा कूट, हावरी, घरचा मसाला, लसूण, आलं हे मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे. त्यात थोडं मीठ घातलेलं आहे आणि जे आपण मसाला भाजलेला होता ना तो मिक्सरला बारीक करून घेतलेला आहे. एका कढईमध्ये थोडंसं तेल घेतलेलं आहे.
त्यात मोहरी फोडणी करून घ्यायची आहे. फोडणीला तुम्ही कढीपत्ता, खडा मसालाही घालू शकता. त्यानंतर त्यामध्ये जो आपण कांदा लसूण वगैरे बारीक केलेला आहे ना, तो कढईमध्ये घालून चांगलं परतायचं आहे. तेल सुटेपर्यंत होऊन द्यायचं आहे. पहा, या पद्धतीने चांगले तीन ते चार मिनटं असा परतून घ्यायचा आहे. परतल्यानंतर काय करायचं आहे की यात आपला घरचा मसाला, कांदा लसूण मसाला, हळद, थोडंसं मीठ घातलेलं आहे. आपले सिंपल मसाले आहेत. त्यानंतर मसाले चांगले परतून झाले की यात गरम पाणी घालायचं आहे. गरमच पाणी घालायचं आहे. गरम पाण्याने काय होणार आहे, रश्श्याला छान असा कलर किंवा चव टिकून राहणार आहे. तर चांगलं उकळून द्यायचं आहे. हे झालं आपल्या उंबरहंडीचा रस्सा तयार झालेला आहे. त्यानंतर आपण जी बेसनाचं जे हे केलं होतं त्यामध्ये त्या सा आपण सारण तयार केलेलं आहे ते यात भरणार आहे. या पद्धतीने थोडं थोडं भरायचं आहे. मोदकाचा आकार त्याला द्यायचा आहे. या पद्धतीने पातळ असं करून घ्यायचं आहे. पहा, या पद्धतीने करायचं आहे. या पद्धतीने मी सगळे मोदक तयार केलेले आहेत. आता आमटी ही आपली छान अशी उकळलेली आहे. त्यातच हे मोदक आपले उंबरहंडी या पद्धतीने सोडायचे आहेत आणि पाच ते दहा मिनटे चांगलं उकळून द्यायचं आहे, जेणेकरून आपले ह्या उंबरहंडी ज्या वड्या आहेत त्या शिजणार आहेत. या प्रकारे आपली उंबरहंडी तयार झालेली आहे. Thank you.